नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
आठ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या पूर्वसंध्येला नवापूर येथे आदिवासी राजपत्रित अधिकारी कर्मचारी महासंघाने नवापूर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या उच्च शिक्षणासाठी प्रेरित करणे हे होते. नवापूरच्या नगरपालिका टाउन हॉलमध्ये आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित होते. या कार्यक्रमाला तहसीलदार दत्तात्रय जाधव, नगरपालिका मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील, गटशिक्षण अधिकारी रमेश चौरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना भरत गावित यांनी आदिवासी समाजातील तरुण तरुणींनी शिक्षणावर भर देऊन स्पर्धा परीक्षांची तयारी करावी असे आवाहन केले. तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. नगरपालिका मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी विशेषतः मुलींच्या शिक्षणावर भर देण्याबद्दल सांगितले, ज्यामुळे त्या आपल्या कुटुंबाचे नाव उज्ज्वल करू शकतील. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अरविंद वळवी, भगतसिंग पाडवी, सदानंद गावित, नामदेव पटले आणि सुरेश मोरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि आभार प्रदर्शन अरविंद वळवी यांनी केले.
जय आदिवासी, जय आदिवासी. जर आपण गर्वाने आपल्या समाजाचं नाव जर नसेल घेत तर कुठेतरी शोकांतिका आहे. जो तो ज्याच्या त्याच्या धर्माचा, ज्याच्या त्याच्या जातीचा त्याला अभिमान असतो. मग आपल्याला आपल्या जातीचा अभिमान आहे का नाही? आहे, आहे. जय आदिवासी. Yes, thank you. आज तुम्ही आपण सर्वजण एका सुंदर अशा आणि महत्वाच्या कार्यक्रमाच्या निमित्त एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम आदिवासी समाजा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून ज्या मान्यवरांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांची कुठं ना कुठं तरी कौतुक झालं पाहिजे, त्यांच्या केलेल्या कार्याला आनंदाची थाप आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, असा हा आदिवासी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या राजपत्रित जे अधिकारी होते, निवृत्त आता आहेत, त्यांच्या मार्फत हा होत आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या मंचावरती प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या नवापूरचे तहसीलदार माननीय दत्तात्रय जाधव साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आता एक सुंदर पद्धतीने आपल्या समोर भाषण केलं, दोन शब्द आपल्याला सांगितले आणि एक सुंदर त्यांच्या भाषणातनं एक चांगली कल्पना निघाली की विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना त्यांनी बोलकं केलं. हे आपल्या नवापूरचे नवनियुक्त मुख्य अधिकारी माननीय मयूर पाटील साहेब, या मंचावरती उपस्थित असलेले पाडवी साहेब, पटले साहेब, मोरे साहेब, चौरे साहेब, पाडवी साहेब, संजूदादा आणि या मंचावरती ज्यांनी हा सगळा कार्यक्रम आयोजित केला ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक अरविंद वडली साहेब, उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर डी डी सी बँकेचे डायरेक्टर माननीय सुमनदादा, आदिवासी कारखान्याचे डायरेक्टर हरिदास दादा, उपस्थित सर्व या ठिकाणी आलेले समाजातील वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या मुलींनो, पत्रकार छायाचित्रकार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक, तुमचं मनापासून अभिनंदन करण्यासाठी हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला. आनंद वाटला. कुठेतरी समाजाशी जाण आपण ठेवतो, कुठेतरी समाजामध्ये जन्मल्यानंतर समाजाचं ऋण समाजासाठी कुठेतरी परतफेड करण्याची भावना ही मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्याचं एक उत्तम ज्वलंत उदाहरण म्हणजे जे आपले निवृत्त असलेले सर्व राजपत्रित अधिकारी, बघायला गेलं तर त्यांचं जीवन त्यांनी खरंच सांगितलं की नातवंडामध्ये रमणारं त्यांचं जीवन जीवन काहींचं औषधोपचारामध्ये गेलेलं जीवन, हे त्यांचा हा त्यांचा प्रवास गेल्या पस्तीस, बत्तीस, छत्तीस, तीस असे अनेक वर्षापासून त्यांनी या देशाची सेवा केली, समाजाची सेवा केली आणि उतारवयामध्ये आता त्यांनी संसारिक जबाबदारी स्वीकारली. कारण इतकी वर्ष त्यांना संसारिक जबाबदारीपेक्षा देशाची सेवा, समाजाची सेवा या करण्यामध्ये त्यांचं आयुष्य गेलं आणि उर्वरित आयुष्य हे आपल्या परिवाराला देण्यासाठी ज्यांनी ठरवलं आणि त्याच्यातनं सुद्धा आपल्या बालगोपालांचा सत्कार करावा हे त्यांनी ठरवलं. मनापासून आनंद वाटला की ज्या मुलांनी स्वतःच्या पायावर स्वतःच्या मेहनतीने हे मार्क मिळवलेले आहेत आणि त्यांचं कुठंतरी गोड कौतुक झालं पाहिजे, त्यांना एक प्रेरणा मिळाली पाहिजे, त्यांचा पुढचा.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.